तर मटणाचा रस्सा आणि चिकन आहे म्हणून म्हटलं चला तांदळाच्या बाहेरच्या भाकरी जरा आणायच्या. हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हनिंग. दुपारचे 4 वाजलेले आहेत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, ती कोण येणार आहेत, काय येणार आहेत, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मला आता मार्केटला जायचं आहे, तर थोडं काम आहे, तुम्हाला सांगणारच आहे मागं आल्यानंतर कशासाठी गेलेली होती. तर किचनमध्ये चहा पण तयार आहे, तर चहा घेऊ आणि त्यानंतर मार्केटला जाऊन येऊ. तर चला चहा घेऊ अगोदर. तर मी पेल्यामध्ये ओतून ठेवलेला होता, आता घेते चहा आणि मार्केटला जाऊन येते. तर हा बघा चहा पण ओतलेला आहे. तर चला चहा घेते अगोदर. तर रविवारी गटारी आहे, तर गटारी आजच बनवणार आहे. रविवारी अमावस्या लागत्या, लगेच सोमवार पण चालू होतोय दुसऱ्या दिवशी, त्यामुळे म्हटलं गटारी आहे ती आज साजरी करायची. आता बाहेर पण पाऊस लागतोय, आता रेनकोट घालते मग जाते, ना तर गाडीवरून सगळी भिजून जाईल, त्यामुळे रेनकोट घालून मगच जाते मार्केटला. पाऊस पण बाहेर थोडा थोडा चालू आहे, जास्त नाही पण कमीच आहे, पण आहे चालूच आहे. आणि जास्त जास्त असं ढग आल्यागत झाले, पावसाचं वातावरण जास्तच झालेलं आहे, त्यामुळे आता रेनकोट घालूनच मग जाते. तर चला रेनकोट घालते मी आता. हा रेनकोट आहे ना ताई ना, तुमच्या दादांचाच आहे, 2 वर्षापूर्वीचा. तुमच्या दादा ज्या वेळेला मोटरसायकल होती दादाची तुमच्या, त्यांचाच आहे. तर मी काही घेतलेलं नाही. हा खूप छान आहे, मजबूत आहे एकदम, फाटलेलं नाही कुठं काय नाही. म्हटलं त्यामुळे म्हटलं कशाला घ्या, म्हणून मीच यूज करते. असाच पडून राहण्यापेक्षा ते यूज तरी होईल ना. आता चांगला जोराचा पाऊस आलेला आहे, तुम्हाला दाखवते बाहेर. जोरातच आलेला आहे आता पाऊस. किती आपली जाऊया, आपण जाऊन येऊ. तर चला ताईनो, आता मार्केटवरून आलेले आहे, चिकन आणलं, मटण आणलं. आता स्वयंपाक पण आपल्याला करायचा आहे, तर चालू करूया स्वयंपाक करण्यासाठी, कारण पाहुणे पण येणार आहेत, त्यामुळे आणलेलं आहे. आणि गटारी सुद्धा आजच साजरी करायची आहे आपल्याला. रविवारी अमावस्या आहे, पण रविवारपासूनच श्रावण लागतोय असं म्हणतायत, त्यामुळे आम्ही गटारी तर आजच साजरी करणार आहे. तर म्हटलं लवकर स्वयंपाक करायचा. आता 5:30 वाजले असतील, मला 1-1.5 तास गेला बाहेर मार्केटला गेली ती. आणि 2 अशा वस्तू आणलेल्या आहेत, तुम्ही सांगितलेल्या त्याच वस्तू घेऊन आलेल्या आहेत, त्या माझ्या उपयोगी पण आहेत. त्या कोणत्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दाखवते मी. तर ह्या बघा ताई, 2 वस्तू आहेत.
हाय ना बटर पेपर आणलेला आहे. तुम्ही सांगितलेला होता सिल्वर पेपर वापरू नको, बटर पेपर वापर, म्हणून हा पेपर आणलेला आहे. चपाती फोल्ड करून आपण स्कूलमध्ये देतो मुलांना, त्यासाठी. आणि इथं ना पोळपूट आणलेला आहे, आपल्याला चपाती बनवायला लागते ना, मी किचनवरच करायची. तर तुमच्या सांगण्याप्रमाणे मी आणलेला आहे, कारण एका ताईने कमेंट केलेली होती मला पोळपूट आणा, कारण किचनवरती चपात्या करायच्या नाहीत म्हणून मी घेऊन आलेले आहे. तर इथे बघा त्याची प्राईस पण आहे 760 रुपये, पण आपल्याला 400 रुपयाला पडला हा पोळपूट. सागवणचा आहे बरं का ताईनो पूर्ण, तुम्हाला मी काढून पण दाखवते थांबा. तर हा बघा पूर्ण सागवणचा आहे, 760 रुपये इथे लिहिलेलं आहे बघा, एवढी प्राईस आहे याची. आणि सागवण आहे पूर्ण, खराब होणार नाही लवकर, कारण सागवण आहे त्यामुळे खराब होत नाही सागवण. मस्त आहे ना, छान आहे. पाऊस तर आज खूप सारा पाऊस आहे. तर हा बघा मगाशी कमी आलेला मी जाता वेळी, आणि मी बाहेर जशी गेली तसा पाऊस चालू झाला. ताईनो कांदा सुद्धा मी भाजायला घातलेला आहे. तर इथं बघा आपल्याला चिकनची ग्रेव्ही करायची आहे ना, त्यासाठी 4 ते 5 कांदे घेऊन असं बारीक चिरून घेतले आणि भाजून घेते तव्यामध्ये. कांदे भाजून घेतले ना तव्यामध्ये तर गिरवी चिकनची खूप छान लागते, त्यासाठी मी असा कांदा भाजून घेते. तर इथं बघा चिकन हे आणलेलं आहे अर्धा किलो आणि 1 किलो मटण आणलेलं आहे, ते आपल्याला बनवायचं आहे. तर पोळपूट आणला ना ताईनो, मी 760 रुपये किंमत आहे, तर 400 रुपयाला आणला. मग तो मला महाग पडला का स्वस्त पडला तो नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि सिल्वर पेपर मी पहिले वापरायची, तर काही ताईंनी मला कमेंट केली, ताई तू सिल्वर पेपर वापरू नको, बटर पेपर वापर, मुलांच्या टिफिनला वगैरे चपात्या बांधून देते ना त्यामध्ये, तर तू बटर पेपर वापर. म्हणून म्हटलं चला, ही पण गोष्ट मला आवडली की काही ताईंनी मला कमेंट केली की बटर पेपर वापर म्हणून, म्हणून मी बटर पेपर आता आणलेला आहे, पहिल्यांदाच आणलेला आहे. इथून मागं मी सिल्वर पेपर वापरायची, बटर पेपर वापरत नव्हते. तर म्हटलं चला, ताई माझ्या खूप छान छान कमेंट मला जे काही माहीत नसेल ना ते सांगतात, मला आवडतं तुम्ही असं सांगितलेलं ना खूप आवडतं. काही माझी चुकी झाली ना तर तुम्ही खरंच मला सांगत जावा, मला आवडेल. तर चला कांदा सुद्धा आपला भाजलेला आहे आता, यामध्ये लसूण सुद्धा आता आपल्याला टाकायचा आहे. लसूण मी सोललेला तसंच टाकून घेतला. आता अद्रक पण टाकून घेते याच्यामध्ये. आता कांदा पण आपला भाजलेला आहे ना, त्यामध्ये आता अद्रक पण टाकायचं आहे आणि लसूण पण टाकलेला आहे आपण अगोदर. आता टोमॅटो पण टाकून घेतो ताईनो.
2 टोमॅटो घेतले, त्याच्या मोठ्या फोडी अशा चिरल्या आणि टाकलेल्या आहेत तव्यामध्ये. आता हे टोमॅटो पण थोडा वेळ आपण याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटं फक्त भाजून घ्यायचं. कांदा पण आपला हा भाजलेला आहे, उतरून साईडला ठेवते. आणि आता खोबरं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे मटणाच्या भाजीला. मटणाचा मस्त गावरान रस्सा बनवायचा आहे आपल्याला. मला दाटसर पण नाही आवडत, एकदम मस्त गावरान असं करायचं आहे आपल्याला मटण. खोबरं आपलं काळं पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. असं पकडीनं ना फिरवायचं. तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने धरा, कारण पकडीनं घसरतं. पण आता माझ्याकडे चिमटा आहे पण लांब आहे, त्यामुळे मी आता काही काढणार नाही, पकडीनंच भाजून घेणार आहे. खोबरं काही लगेच भाजलं जातं, पण चारी बाजूनं भाजून घ्यायचं. तर बघा खोबरं सुद्धा भाजलेलं आहे, गॅस बंद करते. खोबरं सुद्धा थंड होऊन द्यायचं आहे, त्यानंतर बारीक करायचं आहे. भाजलेलं खोबरं होतं ना एक वाटी, ते चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कांदा पण आपला थंड झालेला आहे. आता याची पेस्ट करून घेऊ सगळ्याची आणि त्यानंतर खोबरं सुद्धा बारीक करून घेऊ. खोबऱ्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. ते इकडे बघा लसूण मी सोललेलाच आहे. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. तर इकडे कोथिंबीर पण मी धुवून ठेवलेली आहे बघा, सुकलेली आहे चांगली. आता ती पण घालायची आहे मसाल्यामध्ये. तर मसाला तयार करून घेऊ. चला, गरम करायला ठेवलेलं आहे आपल्याला मटणाची भाजी करायची आहे ना, पातळ रस्सा, त्यासाठी. तर आता गरम झालेलं आहे पाणी, पाणी यामध्ये ओतून घेणार आहे या पातेल्यामध्ये. तर हे बघा पातेलं मोकळंच आहे. मटणचा रस्सा टाकून घेऊ. तर चला, पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. विघ्नेश सुद्धा बाहेर आलेला आहे स्कूलवरून. हा बघा विघ्नेश सुद्धा आता स्कूलमधून आलेला आहे, ओंकारने त्याला आणलेला आहे. विघ्नेश रेनकोट सरळ ठेव बेटा. आता मसाले वगैरे तयार करून घेतलेले आहेत. मटणाची भाजी आहे ना, म्हणजे रस्सा मटणाचा, तर तयार करून घेते. म्हणजे चिकन पण आहे, ते पण आपल्याला टाकायचं आहे. तर इकडे चिकन आहे ते धुवून घ्यायचं आहे अजून, आणि मटण पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक पाण्याने धुवून घेतले आणि पाणी ओतून ठेवलेलं आहे. म्हणजे जी काय मटणावरची घाण असते ना ती निघून जाते, त्यासाठी ठेवलेलं आहे तसंच ते. आणि हे बघा मसाले तयार केलेले आहेत इथे. हा आपल्या खोबऱ्याचा मसाला, कोथिंबीर, 8-9 लसणाच्या पाकळ्या घालून बारीक करून घेतलाय. त्यानंतर इथं कांदा पण आपला बारीक करून घेतलेला आहे. आणि इकडे आता रस्सा करू. चला, 10 ते 15 मिनिटं या मटणाला शिजवून घ्यायचं, म्हणजे मटण आपलं ना एकदम चवदार एकदम लागतो रस्सा, त्यामुळे असं वापरून घ्यायचंय. आता मधल्या शेगडीवरती मटण वापरायला ठेवलेलं आहे आणि इकडं चिकन टाकून घेऊ. कढई ठेवली, त्यामध्ये तेल सुद्धा टाकलेलं आहे. आता जो आपण कांद्याचा मसाला बनवलाय ना तो टाकून घेऊ. तर हा बघा कांद्याचा मसाला बनवलाय तो टाकते आणि तेलामध्ये थोडा भाजून घेते. जास्त पण आपल्याला भाजून नाही घ्यायचा, कारण कांदा आपला तव्यावरती भाजून घेतलेला आहे, त्यामुळे थोडंसंच भाजून घेणार आहे तो मसाला आहे तो. तर चला टाकते मी आता, गरम झालेला आहे तेल. असं झाकण ठेवते म्हणजे आपल्या साईडच्या लादीवरती किंवा भांड्यावरती, दुसऱ्या भांड्यावरती तेल उडलं जात नाही आणि आतल्या आत तेल राहतं, नाहीतर मग तेल सगळं आहे ना कढईमधलं बाहेर उडून जातं, त्या गिरवीमध्ये अजिबात तेल दिसत नाही, त्यामुळे असं झाकण लगेच ठेवायचं. आता झाकण काढू आणि हलवून घेऊ. हा सर्व मसाला ना हातानं पुसून असा मिक्सरच्या भांड्याचा पूर्ण मसाला असा हाताने काढून घेते. खूप सारा मसाला लागलेला असतो मिक्सरच्या भांड्याला. मिक्सरच्या या झाकणाला पण लागलेला आहे बघा, झाकण आहे ना मिक्सरच्या भांड्याचं, त्याला पण खूप सारा असा मसाला लागलेला असतो, तो काढून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकून ना त्या मसाल्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे सगळा मसाला त्यामध्ये जातो आपला. आता या मसाल्यामध्ये मीठ टाकून घेऊ, मसाला हलवून घेऊ. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचा आहे, कारण तेल लगेच सुटलं जाणार आहे, कारण कांदा आपला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे झाकण ठेवते. आता इकडं मटण टाकलेलं आहे ना ते ह्या गॅसवरती ठेवते आणि हा मसाला आहे तो इकडं भाजायला ठेवते, म्हणजे मटण पण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघते मी मटण वापरले का आपलं, तर अजून पाणी काय आटलेलं नाही मटणामधलं, पाणी जे सुटलेलं आहे ना मटणाला ते काय आटलेलं नाही. पाणी आटपर्यंत नाही, हे तेलाचं बघा पाणी सुटलेलं असं मटणाला, हे पाणी आटपर्यंत आपल्याला मटण वापरून घ्यायचं आहे, म्हणजे मटणाचा रस्सा खूप छान होतो आणि मटण सुद्धा चांगलं शिजलं जातं. तर चला आणि एकदा झाकण ठेवून घेते याच्यावरती. बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे आपल्या या. आता यामध्ये चिकन टाकू. आता याच्यावरती झाकण ठेवू आपण थोडं. आता मटण पण बघू आपण.
मटण सुद्धा आपण ना 2-3 वेळा असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटलं जातं असं. तर हे बघा किती पाणी सुटलेलं आहे. तर त्या पाण्यामध्येच वाफलून घेणार आहे मी. आणि एकदा झाकण ठेवू. आपण चिकनमध्ये ना चिकन मसाला टाकून घेऊ, कारण चिकन बघा वापरलेलं आहे, चिकनला काही वेळ लागत नाही, लगेच वापरून जातं. तर हा बघा 1 चमचा चिकन मसाला टाकला. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर हे बघा काश्मीरी लाल पावडर आहे, 1 चमचा टाकलेले. आता मी घाटी मसाला आमचा आहे ना तो टाकणार आहे. तर हा बघा घाटी मसाला 1 चमचा टाकला. आणि आता हा मसाला हलवून घेऊन 1 ते 1.5 मिनिटं ह्या मसाल्याला ना चांगली वाफ काढून घ्यायची. आता याच्यावरती मी झाकण ठेवून घेते. तर बघू आपण आता मटण आपलं वापरलेलं आहे का. तर मस्त असं वापरलेलं आहे. तर पाणी सुद्धा आटलेलं आहे सगळं मटणातलं. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. थोडं पाणी ठेवायचंय म्हणजे मसाले यामध्ये ना भाजून घ्यायला लागतात आपल्याला. तर हे बघा काश्मीरी पावडर 2 चमचे टाकलेला आहे. त्यानंतर मटण मसाला 2 चमचे टाकला आणि आपण खोबऱ्याचा मसाला तयार केलेला तो टाकू. लाल तिखट मसाला आहे ना तो 3 चमचे टाकणार आहे मी. आता हा मसाला हलवून घ्यायचा आहे आपल्याला. आता हलवून घेते. मस्त असा मसाला भाजून घेतला अर्धा मिनिट. वास सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये गरम केलेलं पाणी आहे ना ते ओतून घेऊ. मटणाच्या रश्श्यामध्ये कधीही आपण गरम पाणी ओतायचं. 10-11 माणसांचं जेवण बनवायचं आहे आपल्याला, तर त्याप्रमाणे मी ओतलेलं आहे पाणी. मी थोडा पातळच करते रस्सा, आम्हाला पातळच आवडतो. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर खोबऱ्याचा मसाला टाका, घट्ट होईल आणि दाटसर होईल थोडं. तर मस्त असा मसाला भाजलेला आहे, लाल तिखट मसाला टाकलेला होता ना तो चांगला भाजलेला आहे आपला चिकन मध्ये. आता यामध्ये ना थोडंसं पाणी ओतायचं आहे, म्हणजे गिरवी आपली पाण्यामध्ये चांगली शिजली जाते. यामध्ये सुद्धा गरम पाणी ओतायचं म्हणजे चव लागते चांगली चिकनला. आता मी पाणी टाकलेलं आहे. चिकनच्या वरती 2 इंच पाणी येईल ना एवढं टाकायचं, म्हणजे आपली ही गिरवी असते ना ती खूप चांगली शिजली जाते आणि मग चवदार एकदम चिकन लागतं. तर चला मधल्या गॅसवरती ठेवते आणि इकडं आहे ते मटण टाकलेलं आहे ना आपण ते शिजायला ठेवू. इथं आळणी पण रस्सा केलेला आहे बघा, आणि इथं चिकन टाकलं आणि इथं मटणचा रस्सा पण तयार केलेला आहे आपला. उकळी येते आता, फास्ट गॅस ठेवलेला आहे. तर हा बघा चिकन बघू आता आपण.
तर हे बघा मस्त अशी गिरवी झालेली आहे बरं का चिकनची, एकच नंबर. झाकण ठेवून थोडं आणि शिजून देते. तर ही भांडी पडलेली आहे ती घासून घेते आता. आता चिकन मटन सर्व काय करून घेतलं, त्यानंतर आता म्हटलं भांडी घासायची आहेत ना ती घासून घेते. पण आपलं झालेलं आहे. तर हे बघा दाखवते तुम्हाला मी. तर आता मस्त असं चिकन झालेलं आहे. गॅस पण आता बंद करणार आहे मी, बंद करते आता गॅस. आता मटण शिजून द्या आणि आळणी मटण आहे ते पण शिजून द्या, दोन्ही शिजायचं आहे. तर हे शिजलेलं आहे चिकन, त्यामुळे आता बंद केलेलं आहे. आता हे दोन्ही आहे ते शिजून द्या मंद आचेवरती मस्त. तर तरी बघा कशी आलेली आहे, किती मस्त तरी आलेली आहे मटणाला. आता किचन ओटा पण मी साफ करून घेते, भांडी वगैरे घासून घेतली. आता सगळा किचन ओटा आहे तो सगळा स्वच्छ धुवून पुसून घेते. चला बघा मस्त अशा तांदळाच्या भाकरी घेऊन आलेल्या आहे. तर मटणाचा रस्सा आणि चिकन आहे म्हणून म्हटलं चला तांदळाच्या बाहेरच्या भाकरी जरा आणायच्या. तर ह्या भाकरी ना खूप छान आहेत, पातळ एकदम असतात, म्हणून बाहेरून म्हटलं जरा आज बाहेरची टेस्ट बघू भाकरीची कशी असते ती तुम्हाला दाखवते. चला किचनमध्ये. तर ह्या बघा तांदळाच्या भाकरी तुम्हाला दाखवते ताईनं मी. तर ह्या बघा मस्त पातळ अशा भाकरी असतात. तर म्हटलं बघू आता एकदा खाऊन बाहेरच्या भाकरी, बाहेरच्या कधीतरी बाहेरच्या पण आणाव्या आता म्हणून आणलेल्या आहेत. मस्त अशा पातळ एकदम आहेत बघा, मऊ लुसलुशीत एकदम आहेत. मला पण बनवता येतात उकडीच्या भाकरी, पण म्हटलं बाहेरून जरा मागवावं, कारण बाहेरची टेस्ट बघावी आज. आता ना भात करायचा आहे. मटणचा रस्सा शिजतोय इकडे बघा हवाला, आणि इकडे ना आळणी रस्सा आहे तो शिजतोय. आता जिरा राईस सांगितलंय ओंकारनी कर म्हणून, तर चला ह्या गॅसवरती ठेवू चिकनचा रस्सा आणि जिरा राईस करून घेऊ.
परसेंट के इंटरेस्ट पे हम जैसे चोर उचक्कों के लिए भी एक बैंक बना लेता है। सर, आपके धंधे में रिटर्न ऑफ इन्वेस्टमेंट बहुत कम है और जैसे क्या आदमी है यार, शर्म नहीं आती? सर, आप बच्चे उठाते हो। देख, तेरी सोच अच्छी है लेकिन खोपड़ी में दिमाग नहीं है, इसलिए मैं आपको।
हा आळणी रस्सा आहे ना तो पण झालेला आहे, तो बंद करते आता. आणि हा तिखट आहे तो पण आता बंद करते, झालेला आहे आपला मटणाचा रस्सा पण. तर हा बघा मस्त झणझणीत असा गावठी रस्सा केलेला आहे.
शुभमने काय घेतलं मग?
इंटिग्रेशन.
कुठं
गावचे
नाही पण देऊ का छत्री? छत्री आहे. आता पाहुणी पण गेलेली आहेत, जेवण वगैरे त्यांनी केलं आणि आता गेलेले आहेत. तर भांडी वगैरे घासायची आहेत, आता भांडी वगैरे घासून घेतो. तर ही बघा भांडी पडलेली आहेत, भांडी काय घासली नव्हती, तर आता मी भांडी सगळी आहेत ना ती घासून घेते. आणि जेवण पण मला काढून ठेवायचं आहे, जेवण पण काढून ठेवलेलं नाही, जेवण पण काढून ठेवते. तुमचे दादा पण आलेले घरी, जेवण आणि एक कंपनीत गेलेले आहेत, म्हणजे काम होतं थोडं तर मागं गेलेले आहेत. इथून त्यांना 20 मिनिटं लागतात जायला, तर ते कामावरून 12 वाजतील त्यांना यायला. जेवण करून गेले. तर सर्व भांडी आता घासून घेतली आणि झालेलं आहे सगळं काम किचनवरचं सगळं, आणि किचनमधलं पण काम झालेलं आहे. पाहुणी वगैरे गेलेले आहेत आता. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड नाईट.